हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे, मी तीन अंडी घेतलेली बघा आणि छान ही उकडून घेतलेली आहे, साल काढून घेतलेली आहे अंड्याची. तर ह्या तीन अंड्यांपासून आपल्याला छानशी रेसिपी बनवायची आहे. तर लागणारे साहित्य मी तुम्हाला दाखवते बघा. मी कांदा घेतलेला आहे, एक मोठा कांदा घेतला होता, खोबरं घेतलं आहे, टमाटा घेतला आहे, अद्रक घेतलेले आहे आणि लसूण घेतलं आहे. हे सर्व मसाले मी तेलामध्ये छान परतून घेतलेले आहेत. आपल्याला वाटण वाटायचं आहे, तर आता हे साईडला ठेवूया आपण आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे सर्व बारीक करायचं आहे आपल्याला, ह्याची पेस्ट करायची छान बघा. आणि त्याचबरोबर आपल्याला कोथिंबीर पण टाकून घ्यायची याच्यात. हे छान वाटून घ्यायचे आपल्याला आता. पाहू शकता मैत्रिणींनो, आपला मसाला छान मस्त बघा झालाय, बारीक पेस्ट करून घेतलेली आहे मी. तर आता आपण रेसिपी वळूया, चला तर मग. पाहू शकता मैत्रिणींनो, मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी एक मोठी पळी तेल टाकून घेतलेले आहे. तर आपलं तेल पण छान गरम झालेलं आहे बघा. तर काय करायचं आहे आता, त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता आपला छान तडतडला ना, तर ही अंडी आपल्याला थोडीशी अशी चीर पाडायची अंड्यांना बघा अशा पद्धतीने, आणि तेलामध्ये सोडून द्यायची. सर्व अंड्यांना अशी चीर पाडून घ्यायची. चीर पाडल्याच्या नंतर तो मसाला अंड्यांमध्ये जातो बघा. आणि ही अंडी आपल्याला तेलावर जरा फ्राय बनवून घ्यायची, जरा परतून घ्यायची. छान अशी परतायची बघा. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय मी तुम्हाला साहित्य दाखवते बघा. मसाले मी घेतलेत, गरम मसाला घेतलेला आहे हो, हे लाल तिखट घेतलेलं आहे, थोडी मिरची पावडर घेतली, थोडी हळद घेतलेली आहे. तर ती ह्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आणि हे छान मिक्स करून घ्यायचे सर्व. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. आणि मी मसाला वाटून घेतलेला पेस्ट करून ती ह्याच्यामध्ये आपल्याला टाकून द्यायची.
तर आपण अंड्याचे कालवण करणार आहे. खूपच छान होतं ही रेसिपी आणि झटपट होणारी आहे. अंडी फ्राय केली तर खूप छान लागतात. तेलामध्ये अंडी अशी फ्राय करून घ्यायची. आता हे सर्व आपल्याला छान मसाला ह्याच्यामध्ये हलवून घ्यायचा आहे, सर्व परतून घ्यायचं आहे मस्त. आपला मसाला पहिलाच मी कांदा मसाला हे सगळं खोबरं हे सगळं तेलावर छान परतून घेतलं होतं आणि नंतर वाटण केलंय मी. बघा आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचंय. जेवढं आपल्याला करायचंय कालवण तेवढंच पाणी टाका. कोणाला कोणाला अंड्याचं कालवण आवडतं मला कमेंट करून सांगा नक्की. जास्त पातळ नाही करायचं आपल्याला. जसं तुम्हाला पातळ लागत असलं तर तुम्ही पा-, पाणी अजून टाकू शकता. आणि ग्रेव्ही टाईप जर करायचं असेल तर पाणी कमी टाका. बघा एवढं मी असं ठेवलंय आणि ह्याला छान आपल्याला उकळी काढून घ्यायची एक. चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचे त्याच्यामध्ये. एकदा परत आपण हलवूया. हे खूपच छान होतंय बघा, हे अंड्याचं कालवण मस्त लागतंय. भातासोबत भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता. आता ह्याला छान आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे चांगली. पाहू शकता मैत्रिणींनो, आपली भाजी झालेली आहे. अंड्याचं कालवण छान मस्त बघा, छान उकळी आलेली आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि एका बाउलमध्ये ही भाजी आपल्याला काढून घ्यायची आहे. बघा अंडी पण खूप मस्त फ्राय बनवल्यात तेलावर मी, छान परतल्यात. आता ही बाउलमध्ये आपण काढून घेऊया भाजी. पाहू शकता मैत्रिणींनो कशी दिसते आपली अंड्याची भाजी, अंड्याचं कालवण. कुणाला कुणाला आवडले मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.